ये पुढे, ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर. ये पुढे, ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर.
तुम्हाला काय वाटते?
मला तर येईल सारखं अच्छा.
सुधीर भाऊ यावा.
यावा.
गावाचा काय विचार चालू आहे?
गावात अर्धा गाव आहे ना.
चर्चा आहे ना सुधीर भाऊची?
हो. हो.
सुधीर भाऊ तशी कामं पण चांगले केले आहेत.
कामा काम चालू.
हा, सुधीर देणे म्हणजे
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो. मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
ये पुढे, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
सर्व अनुदान बरोबर देत असताना ती पुन्हा त्याच्यावर ऑब्जेक्शन का घ्या आता?
बरोबर बरोबर.
सांगा तसं आता.
पण लोक का म्हणते?
बहु पुराणी पुराणीपासून या
लोक काय म्हणतात, सुधीर भाऊनं काहीच नाही केलं. लोक म्हणतात सुधीर भाऊनं काहीच नाही केलं.
हे काय नाव झाले आर्डव बार्डव. आता समजा तुमच्यासारखे आले, तुम्हाला आठ नाही ना पाठ नाही, आम्हाला आठ पाच शेतीचा काय, घराचा काय, पोरं कसा पोसाचा आहे, लग्न कसा करायचा आहे, हे सगळं सगळं त्याला माहित आहे.
बरोबर. अगदी बरोबर. बरोबर.
बारड्या पोरायला काही माहित नाही, मार टक्का उडव पक्का.
अगदी बरोबर.
अशी गोष्ट चालू आहे. सांगा आता, आता माणूस आहे, त्याला दुःख न सुख त्याला लागत आहे. कोणत्या कोणत्या उपायानं, कोणत्या कोणत्या विषयानं काम करायचा, का करायचा, तर त्या माणसाला माहित करत आहे.
म्हणजे सुधीर भाऊच्या कामाने तुम्ही खुश आहात?
हो.
यावेळी सुधीर भाऊला जास्त मताने निवडून आणायचं आहे.
आता आणण्याचा तर ते तर कोशिश आहे. आता हे मागच्या याच्यामध्ये लोकलमध्ये जर अशी आता गंगा मटून गेली होती. पण आता हे काव का पाण्याची बरोबर पुरवठा आता भिकी धरून आहे चालत होता म्हणून हा लोकांचा थापटा, नाही तर आतापर्यंतच भोंगा वाजून जातो.
संघ या क्षेत्राचे अधिकृत उमेदवार, उत्कृष्ट उमेदवार आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजी यांचा ह्या ballarpur क्षेत्रामध्ये विकास कामाचा आढावा घेताना, त्याचा आपण आढावा घेत असताना हा अंत लागत नाही, काहून तर त्यांनी ह्या विकास कामाचा परिपूर्ण आढावा जरी घेतलो तरी परंतु तो अपूर्णच राहते. त्यामुळे त्यांच्या विकास कामाची जे दिशा आहे आणि विकास कामाचा आढावा घेत असताना सर्वांना, सर्व लोकांना माहिती आहे की हा ballarpur क्षेत्रामध्ये माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारनी एवढा विकास केला, त्या विकासाच्या माध्यमातून सर्व जनतेला माहिती आहे आणि त्या माध्यमातून सर्व जनता ही माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारना यांनाच बहुमताने विजयी करतील अशी माझी ग्वाही आहे. आणि आम्हीसुद्धा त्यांना सहकार्य करू आणि गावकऱ्यांना सांगू आणि आमचे मित्रमंडळी आहेत त्यांनासुद्धा आम्ही सांगू आणि ह्या माध्यमातून सुधीर भाऊंना सर्वांचा आशीर्वाद असेल आणि
यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ.
मिळून सारे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ. गोरगरिबांचा कैवारी आचरणाने शुद्ध, अहो आचरणाने शुद्ध. गोरगरिबांचा कैवारी आचरणाने शुद्ध, अहो आचरणाने शुद्ध. जनतेच्या प्रश्नावर त्याचे सदैव चाले युद्ध.
भरपूर तुम्ही येतात होत आहे बाकीचे. लक्षात नव्हता कोणाला, एवढी मोठी बिल्डिंग बनली.
नव्हता, बरं.
आता लोक म्हणते रोजगार, रोजगार किती लोकांना देणार? आपलं आपण शिका आणि करा.
नाही.
तुम्ही 10वी शिकून राहाल तर नोकरी कशी काय देणार आहे?
स्वतःचा रोजगार हा स्वतः आपल्याला हे करावं लागते.
मग आता बाकीचे जेव्हा होता आजपर्यंत सरकार किंवा कोणी दुसरे, हे नाही बनवू शकले ना.
बरोबर.
नरेश पुगलिया होता, तोही सत्तेत होता, त्यांना तर काहीच नाही दिलं त्यावेळेस. मग आता अजून कसं पाहिजे सांगा? एवढे रोड चांगले, एवढं का म्हणजे तहसील ऑफिस छान झाली, पंचायत समिती, ते वाचनालय, रोड टकाटक, हा सुशीचा पूल, हा सिंतडा पूल, पुलिया नाही का नदीवरती, मग घर गावगावी पाण्याची शुद्ध पाणी, अजून का पाहिजे लोकांना? लोकांना सगळं फुकट दिला तर जमते. मग आता पहिल्याच्या काळात तर राशन एकही रुपयाचं नव्हतं मिळत, थोडंसंही नव्हतं मिळत, आता फुकट मिळत आहे 10 वर्षाला, अजून का पाहिजे? भरपूर काय मिळत आहे. लोकांची कशी मानसिकता आहे, पण येते सुधीर भाऊच येणे. आता आमच्याच गावाला कितीतरी लोक असे तसे म्हणतात ना, येतात, ते आला तसो. <laughs>
म्हणजे तालुक्यातली पहिली ग्रामपंचायत आहे.
हो, तालुक्यातली छान ग्रामपंचायत आहे. आता माता मंदिर बनवून दिलं छान, एक समाजगृह, वाचनालय झालं आहे, व्यायामशाळा पण आहे. इकडे काहीतरी एक टाकी पण बनली आहे इकडे. भरपूर आहे आपल्या गावाला, गावाच्या हिशोबाने भरपूर दिलं आहे. माझं.
या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ. मतदारांनो पुन्हा एकदा मिळून सारे गाऊ, या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ. नाट्यगृह संकुल पूल अनरस.